ताई, तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आंबेगाव तालुका संघटिका म्हणून काम करते.
अ, राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. अ, ठाकरेंचा पक्ष आणि पवार साहेबांचा पक्ष असे तसेच काँग्रेस यांची अ, महाविकास आघाडी आहे. अ, आंबेगाव तालुक्यामध्ये अ, कुठंतरी अ, शरदचंद्रजी पवार अ, पक्षाचे नेते जे आहेत ते अ, शिवसैनिकांना म्हणजे तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन गाडीमध्ये फिरताना द- दिसत आहेत कुठंतरी, आणि याचीच कुठंतरी तुमच्या पक्षामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे आणि त्याच्याबद्दल चर्चाही चालू आहे. वरिष्ठांना याबाबत तुम्ही अ, कळवलं आहे किंवा या- याबाबत कल्पना दिली आहे आणि यांची तक्रारही केली आहे असं एकंदरीत अ, बोललं जाते. काय आहे नक्की हा प्रकार?
आता राज्यात महाविकास आघाडी आहे. शेवटी महाविकास आघाडीमध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब असतील किंवा आपल्या म- राहुल गांधी असतील आणि आमचे उद्धव साहेब असतील, यांच्या तिघांच्या आदेशानुसार आघाडीत कुठं कोणत्या जागा वाटप होतील हा विषय वेगळा आहे. परंतु अजून महाविकास आघाडीचा आंबेगाव तालुक्यात विधानसभेसाठी कुणाचे नाव किंवा कोणत्या पक्षाला हे तिकीट आहे हे अजून जाहीर झालेलं नाही. परंतु त्यातच ज्या वेळेला आता इथे काँग्रेस पक्ष तर आपल्याकडं नाममात्रच आहे, परंतु इथं जो आहे तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल. यामध्ये आंबेगावमध्ये फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जास्त प्र प्रभुत्ववादी आहे, जास्त प्रमाणात फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. आणि आत्ताच्या ज्या लोकसभेचा जो आम्ही आढावा घेतला त्यामध्ये फक्त शिवसैनिकांनीच खूप मेहनतीने कष्ट घेतलेत आणि एकनिष्ठतेने काम करून आघाडीचा उमेदवार आम्ही निवडून आणलेला आहे. आणि त्यातच आता ज्यावेळी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या आता जो पक्ष नवीनच तयार झाला आहे, नवीनच फुटलेला आहे, त्यांच्याकडं अजून त्यांची कार्यकारिणी नाही किंवा त्यांचे तेवढे पदाधिकारी नाहीत, परंतु ही महाविकास आघाडी आहे असे भुलवून असं भासवून आमच्या सैनिकांना ते बरोबर घेऊन जात आहेत. ह्या सैनिकांचा त्यामध्ये कोणताही रोल नाही आहे किंवा त्या सैनिकांनाही माहीत नाही आहे की बाबा हे फक्त राष्ट्रवादीच्या फा पक्षाच्या प्रचारासाठी आम्हाला नेत आहे किंवा आघाडी म्हणून आमचे काही सैनिक त्यांच्याबरोबर ते आघाडी सांगूनच घेऊन जात आहेत. आणि ही तक्रार आमचे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे केलेली आहे आणि त्याच्यातून आमच्या वरिष्ठांनी पण त्यांना थोडी समज वगैरे दिलेली आहे.
अ, आ- महाविकास आघाडीच्या नावाखाली तुमचे कार्यकर्ते फोडायचे काम चालू आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
आता ते थोड्याफार प्रमाणात म्हणता येईल की त्यांनी आमचे काय आता नवीन त्यांच्याकडे कार्यकर्तेच नाही आहे. ज्यावेळी लोकसभेला आमच्या काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांचे नंबर दिले किंवा काय, आता जर एखाद्या गावात प्रचारासाठी जायचंय तर त्या ठिकाणी यांचा कार्यकर्ताच त्यांना उपलब्ध नाही आहे, त्यावेळी यांना आमच्या कार्यकर्त्याला फोन करून तिथं गर्दी करायला आमचे कार्यकर्ते बोलवावे लागतात आणि त्यावेळी त्यांना फक्त आघाडीचा नाव सांगूनच आमचे कार्यकर्ते बोलवावे लागतात.
पण याची क- याची याची पण याची कल्पना ही वरिष्ठ नेत्याला तुमच्या नेत्याला दिली जात नाही.
आता आमच्या वरिष्ठ नेत्यांना म्हणजे आता आम्ही आमचे सुरेशभाऊ भोर असतील किंवा दत्ताभाऊ गांजाळे असतील आणि मी स्वतः, आणि ज्यावेळी आमची आता मीटिंग झाली त्यावेळी आमच्यात असा आमच्या म्हणजे निघोट सर यांनीच प्रस्ताव मांडला की ज्यावेळी आता आमचे सैनिक इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांबरोबर फिरायला जातील तेव्हा त्यांनी क कमीत कमी तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख यांना फोन करून त्यांचा आदेश घ्यावा आणि मगच इतर पक्षांबरोबर फिरायला जावं, किंवा महिला आघाडीच्या सुद्धा महिलांनी इतर पक्षांच्या बरोबर जाताना त्यांच्या मीटिंगमध्ये जाताना सभेला जाताना एकमेव मी महिला आघाडीची संघटिका म्हणून मला फोन करावा आणि आमच्या आदेशानंतरच त्यांच्यामध्ये सामील व्हावं असा निर्णय आमचा झालेला आहे.
तुम्ही स्वतः असतील. अ, एकंदरीत आता महाविकास आघाडी आहे, पण विधानसभेला नक्की काय परिस्थिती असेल हे आता सांगता येत नाही. जर सर्व पक्ष वेगवेगळे लढले तर कुठेतरी तुम्हाला अ, याचा तोटा होईल किंवा तुमचा जे कार्यकर्ता आहे फुटला जाईल असं वाटत नाही का तुम्हाला त्याच्यामध्ये?
शिवसैनिक हा कधीही फुटत नाही. शिवसैनिक हा रक्तातून सैनिक आहे. फक्त तो मातोश्रीचा आदेश पाळतो आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे त्यांच्या नसानसात आहेत. फक्त फुटतात कोण? ज्यांना मोठी पदं आहेत, ज्यांच्याकडे जास्त लालसा आहे, असे लोक फुटू शकतात. सामान्य सैनिक हा कोणत्याही आमिषाला बळी पडू शकत नाही. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या
वेगळ्या लढायची परिस्थिती आल्यानंतर वेगळ्या लढायची परिस्थिती आल्यानंतर याचा तोटा होईल तुम्हाला.
वेगळ्या लढाईची परिस्थिती आल्यानंतर आता तो विषय पुढचा आहे. शेवटी अजून तर महाविकास आघाडी राहणारच आहे. शेवटी वरून काय जो आदेश येईल तो आदेश आम्ही आमच्या आदेशाचा साहेबांच्या आदेशाचं आम्हाला पालन करणं हे आमचं परम कर्तव्यच आहे. परंतु आमची पूर्णपणे सगळ्या सैनिकांची म्हणजे मी आता आमचा हा भगवा सप्ताह चालू आहे त्याच्या आधी मी शिवसंपर्क अभियान म्हणून मी प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत, प्रत्येक वस्तीत ज्यावेळी माझी आता मी महिला आघाडीची संघटना बांधणी का काम चालू आहे, मी अगदी शेतावरच्या बांधावर जाऊन सुद्धा महिलांशी संवाद साधते. त्यावेळेला प्रत्येक महिलांच्या सर्वसामान्य नागरिकाच्या तोंडातून फक्त उद्धव साहेबांबरोबरची सहानुभूती आहे आणि प्रत्येक माणसाला माहिती म्हणजे अपेक्षा आहे की उद्धव साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळं हे जे पक्ष बदलून स्वतःची गद्दारी झाकण्यासाठी पक्ष बदललेत यांच्याबद्दलची सहानुभूती अजिबातही Ambegaon तालुक्यात राहिलेली नाहीये. आणि सर्वसामान्य माणूस डायरेक्ट आम्हाला सांगतोय, ताई आता एक गद्दार पाडलाय, दुसरा गद्दार पाडायचा आहे, एवढीच त्यांची अपेक्षा आहे. त्यांना फक्त आघाडीमधून उत्तम नेतृत्व आणि निष्ठावान नेतृत्व मिळावं एवढीच सैनिकांची अपेक्षा आहे.
अ, ह्या सगळ्या याच्यामधून कुठंतरी तुमच्या कार्यकर्त्यांना अ, शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे नेते आहेत ते फूस लावत असल्याची चर्चा तुमच्या पक्षांतर्गत चालू आहे, त्याबद्दल काय सांगशाल?
आमच्या कार्यकर्त्यांना फूस लावतात किंवा काय ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. ज्यावेळी आम्ही कार्यकर्त्यांना भेटतो पुन्हा ज्यावेळी त्यांच्याबरोबर ते फिरून आलेले असतात त्यावेळी कार्यकर्ते सांगतात, ताई आम्हाला त्यांनी महाविकास आघाडीचा कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला नेलं होतं आणि आम्ही फक्त त्यांचा पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर गेलेलो नाहीत. महाविकास आघाडी नाव वापरून आमचे कार्यकर्ते वापरले जातात. आजही शरदचंद्र पवार गटाची कार्यकारिणी किंवा कोणतेही पदाधिकारी निवड अजून आंबेगाव तालुक्यामध्ये तरी नाही आणि जे काही कार्यकर्ते आहेत ते सर्व शिवसेनेचेच आहेत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का का बूथ कमिटी पूर्ण नाही असं असं म्हणायचं आहे का तुम्हाला? जर आता निवडणूक लागली तर त्यांना बूथ लावता येणार नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला थेट?
आताही लोकसभेला सगळे बूथ कमिटी आणि बूथ प्रमुख हे शिवसेनेचेच होते, आत्ताही आहेतच. मग त्यांनी राष्ट्रवादी पक्षाला ज्यावेळी तिकीट द्यायचे शरदचंद्र पवार गटाला, त्यांनी शिवसेनेचे कार्यकर्ते सोडून त्यांची वेगळी बूथ कमिटी तयार करावी आणि मग इलेक्शनसाठी इच्छुक राहावं.